आपल्या पतीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने मोटारसायकलवर बसवून घेऊन गेले व त्याचा खून करून त्याचा मृतदेह घराच्या पाठीमागे टाकून गेले असल्याचा बनाव रचून तांडव रचणाऱ्या पत्नीचा बनाव जायखेडा पोलिसांनी अवघ्या काही तासातच उघड करून पत्नीला बेड्या ठोकल्या आहे. याबाबत जायखेडा पोलिसांकडून समजलेली हकीकत अशी की बागलाण तालुक्यातील दहेगाव येथील कैलास पवार याचा मृतदेह त्याच्याच घराच्या मागील बाजूस आढळून आल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली होती. याबाबत जायखेडा पोलिसात अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचे वृत्त समजता जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी आपले सर्व कसब पणाला लावून घटनेचा तपास सुरू केला होता. पोलीस यंत्रणा तपास करत असताना मयत कैलास पवार यांची पत्नी मनीषा कैलास पवार हिच्या संशयास्पद हालचाली दिसत होत्या. ही बाब हेरून सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी अंत्यविधी झाल्यानंतर पत्नी मनीषा पवार हिला ताब्यात घेतले. मयत कैलास पवार याची पत्नी मनीषा पवार हीच पोलिसांनी हिसका दाखवला असता तिने खून केल्याची खळबळजनक कबुली दिली आहे. याबाबत तिने आपल्या जबाबात असे सांगितले की तिचा पती तिचा पती हा कधीही मद्यपान करत नव्हता, पण काही दिवसांपूर्वी त्याने यथेच्छ मद्यपान करून मनीषा पवार हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन जबर मारहाण केली होती. या गोष्टीचा राग मनात धरून रात्रीच्या वेळी पती झोपी गेल्यानंतर तिने खाटच्या दोरखंडाने गळा आवळून खून करून त्याचा मृतदेह घरातच ठेवला व पती कुठेतरी गेला असल्याचा बनाव रचला व दुसऱ्या दिवशी रात्रीच्या वेळी त्याचा मृतदेह घराच्या पाठीमागे नेऊन पतीचा अज्ञात इसमांनी खून केला असल्याचा बनाव रचला खरा, पण पोलिसांचे सुतावरून स्वर्ग गाठत तिला अवघ्या काही तासातच बेड्या ठोकल्या आहेत.